अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दूध उत्पादक शेतकरी पुत्र Atul Shitole. पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे. प्रचंड प्रमाणात पाऊस पडतोय. साधारणतः आठ ते दहा दिवस झाले प्रचंड पाऊस पडतोय. इतका पाऊस पडतोय की गायांना आपण एकाच जागेमध्ये बांधून ठेवलेले आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, हा आपला बंदिस्त शेड आहे. त्यामध्ये कंटिन्युअसली गायांना बांधून ठेवलेले आहे. सात ते आठ दिवस झाले त्यांना एका जागेवरून सोडलेले नाही, कारण मुक्त संचार गोठ्यामध्ये प्रचंड चिखल झालेले आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इकडं गायांना सगळीकडे सगळं बांधून ठेवलेलं आहे एकाच जागी. त्यामुळं काय झालं, दूध देण्याची गायांची जी क्षमता असते ती थोडीशी कमी झालेली आहे. म्हणजे साधारणतः अ, दहा लिटरची गाय होती, ते एका जागी बांधून ठेवल्यामुळे त्यांची दूध देण्याची क्षमता ते सात ते आठ लिटरवर आलेले आहे. तरी काय हरकत नाही, निसर्गाचा नियम आहे, पाऊस पडलाच पाहिजे. पाऊस पडला तर चारा उपलब्ध होईल, चारा उपलब्ध झाला तर गायांना आपल्याला सांभाळता येईल. त्या दृष्टिकोनातून काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये गायांची विशेष काळजी घ्या. शक्यतो गायांना तुमच्याकडं मुक्त संचार गोठा असेल, त्यामध्ये चिखल वगैरे साचला असेल तर चिखलामध्ये वगैरे गायांना सोडू नका, कारण त्यांच्या अ, पायांना अ, लाळ्या खुरससारखे आजार होतात. त्यांच्या पायांना म्हणजे त्यांना पूर्ण दमट म्हणजे शरीराची हालचाल मंदावते, त्यामुळं रोगप्रतिकारशक्तीला अटॅक करण्याची जी क्षमता असते ती थोडीशी कमी होते. मग त्या का त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करा, एका जागेवर साधारणतः मुरमाच्या जमिनीवर गायांना बांधत जा, की जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जो पाऊस येतोय पाणी साचायचं काही टेन्शन राहत नाही. पाणी न साचल्यामुळं जीवजंतू वगैरे व त्याच्यामध्ये वाढ होत नाही. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. मित्रांनो, आता काय झालेलं आहे, आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता हा मुक्त संचार गोठा प्रचंड चिखल झालेला आहे, अक्षरशः खाच पडलेला आहे याच्यामध्ये. आता ह्या तुम्ही म्हणसान की या गाया काय सोडलेल्या आहे. मित्रांनो, अ, आपले साधारणतः वीस गाया आणि तीस गायांची कपॅसिटी, पन्नास गायांची कपॅसिटी असणारा गोठा फुल झालेला आहे. त्यामध्ये सगळं फुल झालेलं आहे आणि ह्या गायांसाठी थोडीशी जागा अपुरी पडते. त्याच्या दृष्टिकोनातून आपण वेगळं प्रोव्हिजन करतोय, पण आता थोडं दिवस ॲडजस्ट करायला लागतील. काही दिवसामध्ये त्यांना आपण बाहेर शिफ्ट करणार आहे. अ, पाहू शकता मागं मुक्त संचार गोठ्याची हीच फक्त पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुक्त संचार गोठ्याची जरा थोडेसे तोटे येते, मी आधी पण तुम्हाला सांगितलेले आहे. आणि पाऊस काळा, हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये मुक्त संचार गोठ्याचा प्रचंड फायदा आहे. गायांच्या शरीर मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडल्यानंतर गायांच्या शरीराची हालचाल होते. शरीराच्या हालचाल झाल्यानंतर ज्यांची जी अ, रक्तवाहिन्या आहे ते जनरेट होतात, त्यांच्यामध्ये त्या दूधच्या शिरा असतात ते जनरेट होतात आणि दूध गाई दे-, दूध देण्याची क्षमता जास्त वाढते. आता मित्रांनो, इकडच्या प-, मागं पाहू शकता प्रचंड खच झालेला आहे. नंतर दुसरीकडे सांगतो मित्रांनो, दुसराही मुक्त संचार गोठा आपला दाखवतो की प्रचंड पाऊस म्हणजे शेण चिखल सगळ्या गोष्टी एकाच जागी आलेल्या आहे, त्यामुळं आपल्याला काय त्याच्या पुढं विलाज नाही. नंतर मित्रांनो, इकडं पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं आता हे शेण टाकलेलं आहे, आपण मुरुम भरलेला होता, पण मुरुम कसं आहे, शेण गायांचं दिवसाचं इतकं एक ट्रॉली शेण निघतंय, त्यामुळं तो थोडाफार प्रमाणात शेण साचतंय, चिखल होतोय, त्यामुळं काही त्या त्याला विलाज नाही. कारण दररोज दररोज शेण उचलणं पावसाळ्याच्या दिवसात हे शक्य होत नाही, त्यामुळं आपण मुक्त संचार गोठ्यामध्येच आता सध्या शेण साचून दिलेलं आहे. ज्यावेळेस पाऊस उघडझाप करेल, पाऊस उघडेल त्यावेळेस आपण जेसीबीच्या साहाय्याने ते शेण पुन्हा काढणार आहे. तर मित्रांनो इकडल्या साईडला पाहू शकता, आता हा पाणी जाण्यासाठी निचरा नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणसान की तुम्ही दादा मुरम का नाही नाही टाकला. आता मुरम टाकायचं म्हटल्यानंतर मुरम ऑलरेडी टाकलेला आहे, पण त्याच्यावर शेण इतकं साचतंय, माती इतकी साचते की तो शेण आहे तसं त्याचा चिखल होतोय आणि गाळ निर्माण होतोय, त्यामुळं काय आता त्याला ऑप्शन नाही. आणि उन पावसाळ्याच्या दिवसामध्ये मित्रांनो चाऱ्याचं काय नियोजन करतो, तर चारा शक्य तितका चारा आपल्या शेतामध्ये उपलब्ध असतो, तो हिरवा चारा आणतोय आपण. आता ही ऊसाची वाड पाहू शकता, ते एक चाऱ्याचा समावेश करतोय. तिकडं आपण पावसाळ्याच्या दिवसामध्ये एक प्रोव्हिजन म्हणून कडबा आपण स्टोक केलेला होता, कडब्याचाही आधी व्हिडिओ टाकलेला आहे. कडबा तिथं स्टोरेज केलेला आहे, तिथून दररोज एक वीस पंचवीस पेंड्या पेंड्या दररोज घेऊन येतोय, त्याची कुट्टी करतोय. त्याच्या खाली तुम्ही कडवाळ पाहू शकता, कडवाळाची सुद्धा हे करतोय. कडबा, कडवाळ आणि ऊस या तीन गोष्टींची एकत्रित कुट्टी करून आपण गायांना देतोय. तर ह्या दिवसामध्ये काय होतंय गायांचं, हो का, आता इकडं पाठीमागं गाय आहे, हो का, त्यांच्या पायांना वगैरे थोडासा चिखल लागलेला आहे, जरा थोडंसं हे झालेलं आहे, त्यांना आपण बाहेर काढतोय, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. हो का, इकडल्या साईडला डोंगर आहे, निपाळीची जागा आहे, तरी पण काय होतंय चिखल होतोय, डोंगरावरून इतकं पाणी फास्ट येतंय, त्याच्यासाठी आपण पाणी येऊ नये या दृष्टिकोनातून इकडं खर्च करून, हो का, इकडं पाण्याचा हे काढून दिलेलं आहे, पाट काढून दिलेलं आहे की सहज इकडं डोंगराच्या उतारावरचं पाणी येईल आणि इकडं सहज प्रमाणात वाढून जा निघून जाईल, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो शेतकरी म्हणून आपण शक्य तितका उपाययोजना करतोय, शक्य तितकं प्रामाणिकपणाने प्रयत्न करतोय की मुक्या जनावरांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. पण कसं आहे, आता किती शक्य तितक्या जरी उपाययोजना केल्या तरी त्याला हे पर्याय उपलब्ध असू शकत नाही, कारण इतक्या गा गायांना एकाच वेळेस सगळीकडे बांधणं शक्य होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. तर मित्रांनो जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला काय अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणानं पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर धन्यवाद.